नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नागपूर येथे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एका कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महायुती सरकारवर टीका केली आहे. यालाच आता स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. एक्सवर एक पोस्ट करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की काही नेते हताश आणि हारलेल्या मानसिकतेने संघटना चालवत आहेत, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. मुख्यमंत्री पदाचा चेहरा करा या मागणीसाठी हातात कटोरा घेऊन दिल्लीचे उंबरे झिंजवणे ही भीक असते. वसुली प्रकरणात तुरुंगात जाऊन आलेल्या आणि शेतकऱ्यांची बँक गिळली म्हणून न्यायालयाने शिक्षा ठोठावलेल्या लोकांच्या बाजूला बसून भ्रष्टाचाराबद्दल बाता करण्यासारखा कोडगेपणा नाही. ते म्हणाले, लोकांना काहीच देऊ शकणार नाहीत असे त्यांनी कबूल करून टाकले ते बरे केले. कुणालाच काही देण्याचे यांना माहीतच नाही, यांना फक्त घेणे माहिती आहे. यांच्याकडे दानत नाहीच. लाडकी बहीण योजनेवर उद्धव ठाकरे यांनी टीका केली होती. यावर बोलताना शिंदे म्हणाले की आमच्या लाडक्या बहिणींना दिलेले 1500 रुपयेही तुमच्या डोळ्यात टोचतात. बहिणींना ओवाळणी देण्याची संस्कृतीही त्यांना मान्य नाही. त्यामुळेच आता मिळतात अगदी तेवढे पैसेही बहिणींना देणार नाही असे हे सांगतात. त्यांनी महिला वर्गाबद्दलची आस्थाही त्यांच्या हिंदुत्वासारखीच बेगडी आहे. शिंदे म्हणाले की कोविड रुग्णालयांच्या तोंडची खिचडी खाणाऱ्या, बॉडी बॅगमधूनही कमिशन होरपणाऱ्या लोकांनी भ्रष्टाचार हा शब्द बोलण्याची हिंमत करावी. राज्यातील पायाभूत सुविधांना गती देण्यासाठी केंद्र सरकारकडून मिळणारा पाठिंबा आणि सढळ हस्ताने होणाऱ्या मदतीला भीक म्हणून संबोधत हेटाळणी करणारे, विरोध करणारेच खरे महाराष्ट्र द्वेष्टे आहेत. एकनाथ शिंदे पुढे म्हणाले, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा तुम्ही केली, पण पैसे आमच्या सरकारने दिले हे ध्यानात ठेवा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शाह यांच्यावर बोलण्याची आपली पात्रता आहे का? हे राजा हिंदुत्वाचे गल्लत केली असे बोलणाऱ्यांना त्यांचे नाव घेण्याचा नैतिक अधिकार तरी उरला आहे का? हिंदुत्व हा शब्द आता त्यांच्या तोंडात शोभतच नाही. निवडणुकीला घाबरणाऱ्यांनी डिपॉझिट जप्त करण्याची भाषा तर करूच नये, अन्यथा निवडणुकीच्या रिंगणात उतरावे. ते म्हणाले, महाराष्ट्र हा कणखर, रांगड्या, राकट लोकांचा देश आहे. इथे असे माझी बाहुली हरवली, माझी सावली हरवली म्हणून भोकाड पसरणारे नेते लोकांना आवडत नाही. या घरबशांना लोक पुन्हा कायमच्या घरी बसवल्याशिवाय राहणार नाहीत.
भाजपाचे हिंदुत्व मान्य आहे का असा प्रश्न नागपूरमध्ये सरसंघचालकांना विचारला गेला. तुम्ही तुमच्या शिवसेनेचं हिंदुत्व बसनात बांधले ते आधी लोकांसमोर कबूल करा, असे एकनाथ शिंदे हे म्हणाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.